केळी पिकामध्ये एक्सपोर्ट क्वालिटी दर्जाची केळी उत्पादित करणं हे प्रत्येक केळी उत्पादक शेतकऱ्याचं एक स्वप्न असतं. परंतु ही केळी पिकाची शेती करत असताना ज्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आपल्याला या एक्सपोर्ट क्वालिटीसाठी करावायचा असतो, जसं की आपण याच्यामध्ये म्हणतो की लागवडीपासून तर कापणीपर्यंतचे जे काही व्यवस्थापन असतं त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण म्हणतो की खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, कीड रोग व्यवस्थापन असेल, त्याचप्रमाणे फ्रूट केअर मॅनेजमेंट निसवणीनंतरचं जे काही व्यवस्थापन असेल, हे व्यवस्थापनाविषयी केळी बागायतदाराला योग्य अशा तांत्रिक मार्गदर्शनाची गरज असते. पण मित्रांनो, हे योग्य तांत्रिक मार्गदर्शन काही कारणास्तव शेतकरी मित्रांना वेळेवर उपलब्ध होत नाही आणि परिणामी त्यांचं जे हे एक्सपोर्ट क्वालिटीचं स्वप्न असतं हे पूर्ण होऊ शकत नाही. यासाठी मित्रांनो आता काळजी करण्याची मुळीच गरज नाही, कारण एक्सपोर्ट क्वालिटी जर आपल्याला तयार करायची असेल तर यासाठी ॲग्रीसर्चने आपल्यासाठी पंचवीस वर्षाच्या केळी पिकातील प्रदीर्घ अशा अनुभवातून असं एक ॲप तयार केलं की जे केळी पिकातील भविष्य बदलवून टाकेल. केळी पिकासाठी भारतात पहिल्यांदाच बनवलेलं क्रांतिकारी ॲप म्हणजेच AgriBanana. या ॲपमध्ये मिळणारे निर्यातक्षम गुणवत्तेसाठी लागणारी सर्व माहिती एकाच छताखाली. आता ॲग्री बनानासोबत बनवू शकेल प्रत्येक केळी बागायतदार निर्यातक्षम केळी. केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी निर्यातक्षम केळी जर आपल्याला उत्पादित करायचं असेल यासाठी ॲग्रीसर्चने जे AgriBanana नावाचं ॲप आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. एक सुंदर असं ॲप आहे. या ॲपमध्ये आपल्याला लागवडीपासून तर काढणीपर्यंतचं सर्व तंत्रज्ञान आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. प्रत्येक अवस्थेमध्ये जात असताना प्रत्येक अवस्थेमधले अन्नद्रव्यांची गरज, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, कीड रोग व्यवस्थापन, निसवणीनंतरचं व्यवस्थापन हे सर्व आपल्याला या ठिकाणी मिळणार. यासोबतच आपल्याला बाजारभाव, हवामानाचा अंदाज, फार्म डायरी या सगळ्या गोष्टी एकाच छताखाली आपल्याला ॲग्री बनानामध्ये मिळणार आहे. आणि याचा वापर शेतकऱ्याने जर केला तर निश्चित एक्सपोर्ट क्वालिटी केळी उत्पादित करण्यासाठी या ॲपचा त्यांना फार मोठा फायदा होईल, यात कोणती शंका नाही.